मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते सौभाग्याचे वाण. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला खास. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, भांडू नका कोणी, रावांची मी आहे राणी. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे वाण. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचे नाव घेते आणि वाटते तिळगुळ. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी जोडी. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.